तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अय मोरे या, मोरे या, मोरे.
बेचाळीस गावातील सर्व कार्यकर्ते, कारखान्याचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, गावागावातून आलेले सर्व कार्यकर्ते, मागच्या दोन दिवसापूर्वीच मला चार पाच फोन आले की दादा आम्ही भेटायला येणार. मी मग सांगितलं या, नसेल तर मी येतो तिकडे. आज पाच सहा दिवस नव्हतो, रात्री आलो. आज घरी गर्दी प्रचंड आहे, कारण पंधरा दिवस झाले आम्ही नसल्यामुळं. आपण दहाला ठरलं सांगितल्याप्रमाणे आला, थोडा वेळ वाट बघावी लागली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे कल्याणरावचं शिफारस करायला तुम्ही सांगण्यापेक्षा मी स्वतः शिफारस करायला काय अडचण असायची काही कारण नाही. कल्याणरावला ज्या ज्या वेळेला कधी लागेल, काय फुल फुलाची पाकळी असेल, मी काय फार मोठा असं काय मोठा नाही, पण ज्या ज्या वेळेला काय अडचणी येतील त्या त्या वेळेला थोडाफार प्रयत्न त्यांना बाहेर काढायचा केले आहे. आधी काय बोलावं अशातला भाग नाही. तुमचं एक चार पाच जणांचं शिष्टमंडळ, मी स्वतः, आपण अजितदादाला तर.